गजरा ही फुलांची एक माळ आहे जी दक्षिण आशियातील महिला सणाच्या प्रसंगी, विवाह सोहळ्यामध्ये किंवा दररोज पारंपरिक वेशभूषा म्हणून घालतात. ते सहसा गुलाब, मोगरा, चमेली, अबोली इत्यादी वेगवेगळी फुले वापरून बनविले जातात. हे केसांच्या जुड्यावर किंवा वेणीला गुंफून परिधान केले जाऊ शकतात. वैवाहिक जीवनाच्या सुरक्षिततेसाठी सोळा शृंगार करतात, तर या सोळा अलंकारांमध्ये गजऱ्याचा समावेश केला जातो. गजरा हा महिलांच्या केसात माळल्यानंतर त्यांच्या सौंदर्यात भर घालण्यास मदत करतो. तसेच हिंदू धर्मामध्ये गजऱ्याला खूप मोठे महत्त्व आहे. सुगंधी असा हा गजरा महिलांच्या केसामध्ये माळल्यानंतर तो त्यांच्या सौंदर्यात भर तर घालतोच आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतो. गजऱ्याचे खूप महत्त्व असून त्याचा मोठा इतिहास आहे. गजरा हा सौभाग्याचा आणि समृद्धीचे लक्षण मानला जातो. खूप पूर्वी म्हणजे राजा राणीच्या काळामध्ये राण्या त्यांच्या केसांमध्ये गजरा माळत असत. विशेष म्हणजे कोणताही सण असो, लग्न समारंभ, पूजा असो, अशा वेळी महिला आवर्जून केसामध्ये गजरा माळतात. त्या त्यांच्या केसांचा आंबाडा बनवतात आणि त्यामध्ये गजरा लावतात. आजकाल तर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांपासून गजरा बनवला जातो. गजऱ्याचे धार्मिक महत्त्व सांगायचं झालं तर महालक्ष्मी देवीला गजऱ्यात वापरलेली फुले आवडतात असे मानले जातं. त्यामुळे तुम्ही तुमच्या केसांमध्ये गजरा लावल्यास देवी तुमच्यावर प्रसन्न होते. तसेच देवी लक्ष्मीला तुम्ही गजरा किंवा चमेलीचं फूल अर्पण केली तर ते तुमच्यासाठी शुभ मानले जाते. विशेष सांगायचं झालं तर जर तुम्ही तुमच्या केसात गजरा घातला तर तुम्हाला देवीचं रूप मानलं जातं. तसंच गजऱ्यांमध्ये बहुतेक वेळा चमेलीचे फूल आणि पांढरी बेला वापरली जाते. फुलांची राणी असलेल्या चमेलीपासून मोगरा जुईपर्यंत गजरा केसात माळल्यास महिलांचं सौंदर्य खुलून दिसतं. आजकाल गजरा लावण्याची खूप फॅशन आली आहे, मात्र यामागे शास्त्रीय कारण आहे हे जाणून घ्या. दक्षिण भारतातील महिलांना दररोज गजरा माळताना पाहिलं असेल. अगदी शास्त्रज्ञ महिला देखील कितीही मोठ्या पदावर असो त्या गजरा नक्की लावतात. गजऱ्याच्या सुवासाने महिलांच्या मनाला शांती मिळते. अतितणावामुळे झोप येत नसेल तर गजऱ्यामुळे फायदा मिळतो. शरीर आणि मनाचं संतुलन राखण्यासाठी गजरा फायदेशीर ठरतो. केसांच्या माध्यमातून डोक्यावरील त्वचेतील उष्णता गजरा शोषून घेतो. केस गळती, अवेळी केस पांढरे होणे अशा समस्यांपासून गजरा लावण्याने मुक्तता मिळते. केसातल्या गजऱ्याच्या सुगंधामुळे महिलांना दिवसभर फ्रेश ठेवण्यासाठी मदत करतो. मनाला शांती आणि प्रसन्नता मिळते. Nitin Durbule, The Sting Operation News, Paratwada.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.